आणि आपल्याला माहिती आहे की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र ही जी भूमी आहे ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांची ही जमीन आहे आणि संत महात्म्यांची, समाजसेवी सुधारकांची जमीन आहे. पण त्याच्याबद्दल जी तऱ्हेने वक्तव्य बोलली जातात, आम्हाला Nishikant Dubeyला आम्ही शोधत गेलो, ते आम्हाला भेटले जस्ट पुढे गेल्यानंतर, बाहेर आल्यानंतर लॉबीमध्ये, आणि लॉबीमध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारला की सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही महाराष्ट्राबद्दल एवढं द्वेषपूर्ण बोलू कसं शकता? दुसरं, तुम्ही पटक पटक के मारेगे म्हणताय, आम्ही समोर तुमच्या उभे आहेत, कोणाला पटक पटक के तुम्ही मारणार आहात? दाखवा तरी आम्हाला. आणि दुसरं, आम्ही त्यांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला की तुम्ही महाराष्ट्राबद्दल हे बेताल वक्तव्य करण्याचं बंद करा आणि जय महाराष्ट्र बोला, तुम्ही माफी मागा. मला सांगायला पाहिजे की ते आमच्या आम्ही तीन महिला आणि त्याच्यानंतर आमच्याबरोबर जवळपास दहा बारा पुरुष होते, ते बघून असे ते त्यांना वाटलं की काय चाललंय आणि काय नाही चाललंय. आणि जो आमचा जय महाराष्ट्राचा आवाज जो होता तो त्या पूर्ण परिसरामध्ये लॉबीमध्ये इतका घुमत होता आणि बघून ते तिथून ओ मी महाराष्ट्राचा आदर करतो, मी जातो जातो जय महाराष्ट्र बोलून तिथून निघून गेले. मी पाय काढता घेतला.
म्हणजे दुबेंनी जय महाराष्ट्र म्हटलं का?
हो, म्हटलं जय महाराष्ट्र, निघून गेले.
हां.
मी त्यांना म्हटलं की अशा तऱ्हेने तुम्ही जे आहात ना सातत्याने सगळ्यांना, हां, आणि त्या पूर्ण परिसरामध्ये आम्ही इतका जय महाराष्ट्राचा घुमघुमा केला. खरं तर आम्ही जाताना पण ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा ते गाणं गातच आम्ही त्यांच्या भाजपाच्या जे सांसद बसले त्यांच्यामधून गेलो. आम्ही Nishikant Dubey कुठे आहेत, तिथं ते संसदेमध्ये नव्हते. बाहेर गेल्यानंतर तेच आमच्या समोर आले आणि ज्या तऱ्हेने हा सगळा प्रकार झाला, खरं तर मी पत्रकारांचे धन्यवाद देते, कारण जय महाराष्ट्राचा जो घुमला आवाज कॅन्टीनमधून बाकीच्या ठिकाणून सगळे सांसद पळत पळत आले आणि त्या ठिकाणी लॉबीमध्ये असलेल्या पत्रकारांनी ही न्यूज बघितली आणि पत्रकारांनी आज छापली. मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करते. परंतु या महाराष्ट्राच्या जनतेला मी या ठिकाणी सांगू इच्छिते की महाराष्ट्राबद्दल जर कोणी वाकड्या नजरेने बघेल, महाराष्ट्राबद्दल आणि मराठीबद्दल जर मराठीच्या अस्मितेशी जर कोणी खेळण्याचं काम करेल आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला कोणी छेडण्याचं काम करेल, तर आम्ही दिल्लीमध्ये जरी असलो तरी शेवटी महाराष्ट्राचे प्रतिनिधी आहोत. ज्या ज्या वेळेला कोणी महाराष्ट्राबद्दल अशा तऱ्हेने बोलेल, पुन्हा Nishikant Dubey असेल किंवा इतर कोणी व्यक्ती असेल, हे आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवण्याचं काम करू आणि महाराष्ट्राबद्दल तुम्ही पुन्हा बोलताना विचार केला गेला पाहिजे. खरं तर माझी अपेक्षा आहे की भाजपच्या सांसदांनी सुद्धा याच्यामध्ये जे आहे ते बोललं पाहिजे, महाराष्ट्राच्या नेत्यांनी सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. पण आमची भूमिका एक आहे, महाराष्ट्र म्हणून आम्ही सगळेजण एक आहोत आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी, अस्मितेशी कोणी जर खेळण्याचा प्रयत्न केला तर ते खपवून घेणार नाही.
नाही, मराठी मराठी लोकाला बदडू बदडू मारू म्हणजे पटक पटक के मारेंगे असं जे वक्तव्य देतात, त्यानंतर भारतीय जनता पक्षाचा कुठलाही खासदार तुमच्यासोबत होता का? त्यांनी काही म्हटलं का?
नाही, आम्ही आम्ही जेव्हा निघालो, आम्ही आमचे सांसद होतो बरोबर, आणि आमचं म्हणणं हे होतं की मराठी मायबोलीबद्दल आणि महाराष्ट्राबद्दल जे वाक्य वापरली, फक्त पटक पटक नाही, महाराष्ट्र काय देतो, महाराष्ट्राला आम्ही पैसे देतो, हे सुद्धा वाक्य त्यांनी वापरलं आणि महाराष्ट्राच्या एका तऱ्हेने औकात काढण्याचं त्यांनी काम केलं. तुम्हाला आवडा अधिकार दिलेला नाही आहे आणि तुम्ही महाराष्ट्राबद्दल बोलत असताना जर तुम्ही अशा तऱ्हेने बोलणार तर तुमच्याकडे पुन्हा आम्ही अंगावर येणार, तुम्हाला प्रश्न विचारणार की महाराष्ट्राबद्दल, आणि तुम्ही महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, महाराष्ट्रातल्या जनतेची माफी मागितली पाहिजे. म्हणून मी सांगितलं की दिल्लीचाही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. महाराष्ट्राबद्दल जो कोणी वाकड्या नजरेने बोलेल महाराष्ट्राबद्दलच्या अस्मितेशी कोणी खेळण्याचं काम करेल तर आम्ही असेच प्रश्न विचारणार, त्यांना असाच दणदणून सोडणार. मग लॉबी असेल किंवा संसद असेल, त्या ठिकाणी हा आवाज येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला घुमताना दिसेल. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की आम्ही विविध पक्षाचे त्यावेळेला संसद एकत्र चाललो होतो आणि आम्ही तीन महिला समोर असताना सुद्धा आमच्या पुरुष सांसदांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते मदत करण्याचं काम केलं आणि महाराष्ट्राचा आवाज त्या पूर्ण परिसरामध्ये गुंजला. आणि आजही मी बोलते की जय महाराष्ट्र. आणि मी एवढे सांगते, महाराष्ट्राकडे बघणाऱ्या कोणत्याही वाईट नजरेला येणाऱ्या काळात पण खपवून घेतलं जाणार नाही.
प्रतिभाताई या ना, प्रतिभाताई.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.